फायटर.
हा.
तुला 2 महिने झालं माझ्या सेवा करतोय पाय मोडल्यापासून. आपण आणि नानानं पैसे नेलं बायकोला आणतो म्हणून.
का ना आणि पायात प्लास्टर का काढलं आणि कवा सगळं झालं?
तुला काही सांगू बिगून येते का नाही? डायरेक्ट येतोय काय कळतंय का तुला?
सांगून कसं आहे?
तुला आता मी उचलून आपटील बघ आता, परत नाव काढलं तर बघ. फोर व्हीलर गाडी घेतो, त्यानं जाऊया. हे कुठे घेऊन चाललाय? कोणाच्या तरी सासरवाडी जाय गेला का काय लागा नासका?
कोणाची नाही म्हणजे?
तुला सांगतो, त्या भांड्याचं आणि ह्याचं नाव काढायचं नाही बघ.
कशी कशी चालली ते?
बायको म्हणलं का कसा कसा आला बे त्याच्या माझं डोकं उठतंय त्याला बघत का?
लगा ही असली गाडी एवढी एवढी घेऊन आलाय.
आता काय शाळेला
तर का डोळ्यात घालतो का का तर
जरा हिने यार काय?
असं बसायला लागतंय या. बाई कोणाची आहे का नाही?
ए, अण्णा
काय आहे का जिता तरी आहे का लागा?
अण्णा.
ऐकच का का घातलंय हो आपा, हे आपा.
अरे त्याला 5000 टाकले म्या.
हा कोठे दरवाजा उघडायला लागला आणि आता ट्रॅक्टर मारून बघा की.
काय तर मेजर प्रॉब्लेम असणार आहे, बाकी काय नाही प्रॉब्लेम.
बघा तुमचं तुम्ही.
गाडी इथं दाबून लावूया आणि त्याच्या त्या परीनं बघा लगा कसर निघी त्याला वडत वडत मंदिरापर्यंत.
कसा मी माझ मी कसा नेऊ त्याला ओढत आता?
हा तर.
ए, थांबा ना आपा,
या रे, या या. एक नग तिथं कालवा करायला नाही आणि मी फणा करायला नाही, माझ्या पुढे कोणी बोलायला नाही.
बाबा आपण कसं
तर माझ्या पुढे जर बोल तर बटन काढूनच तयारी जाईल ती.
बटन घालू द्या मला. अरे, अरे, अरे.
खालचा धरा, खालचा धरा.
थांबा घे यार.
वडा. मी जरा पुढे जाऊन वातावरण बघून येतो. इथे थांबा, बघा, इथं
थांबतोय आम्ही, थांबतोय.
अरे
धरायचंच आहे बे अजून बी. इथं बी आल्यावर.
इथंच साईडला उभा राहा, तुम्हाला बसायला सांगत नाही.
मला खाली बसा येत नाही रे.
पत्र्यावर बसता का मग?
अरे कसपाट गेली.
मामी या की बाईस. अहो ती सांभाळतो म्हणतोय की.
आता ह्याचा पाय ही बघायचा का ह्याचा पाय बघायचा?
पाय बघू नका तुम्ही, माणूस बघा.
पडतंय का काय?
मी मिटवतो, मी सगळी गॅरंटी घेतो त्याची.
काय केलं?
काय चाललंय आता?
काय?
या मिटवलं बघा आता मी एकदम व्यवस्थित.